नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी, 6 धडाकेबाज मोठे निर्णय. चला पाहूया पहिला निर्णय, सलोखा योजना. बुलढाणा जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की माननीय महाराष्ट्र शासन महसूल वन विभाग यांच्याकडील शासन निर्णयान्वये राज्यभरात सलोखा योजना राबवण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत एका शेतकऱ्याच्या नावावरील शेतजमिनीचा ताबा दुसऱ्या शेतकऱ्याकडे व दुसऱ्या शेतकऱ्याच्या नावावरील शेतजमिनीचा ताबा पहिल्या शेतकऱ्याकडे 12 वर्षापासून असणाऱ्या शेतजमीन धारकाचे अदलाबदल दस्तावेजासाठी मुद्रांक शुल्क मात्र 1000 व नोंदणी फी नाममात्र 1000 आकारण्यात सवलत देण्यात आलेली आहे. तर बुलढाणा जिल्ह्यातील शेतजमीन मालकी हक्काबाबत होणारे वाद कमी करण्यासाठी सलोखा योजना जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आलेले आहे. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. रमाई आवास योजना. लाभाचे स्वरूप, लाभार्थ्यांना 269 चौरस फुटावर पक्के घर बांधून दिले जाते. बांधकामासाठी ग्रामीण भागात 1,32,000 रुपयाचे अनुदान, शहरी भागासाठी 2,50,000 रुपये अनुदान. पात्रता, लाभार्थी अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील कुटुंब असावे. वार्षिक उत्पन्न ग्रामीण भागासाठी 1 लाख तर शहरी भागासाठी 3 लाखाच्या आत असावे. शासनाच्या इतर गृहनिर्माण योजनेचा लाभ घेतलेला नसावा. आता आपण 3 नंबरची अपडेट पाहणार आहोत. लेक लाडकी योजना. योजनेचा उद्देश मुलीच्या जन्मास प्रोत्साहन देऊन मुलीचा जन्मदर वाढवणे, मुलीच्या शिक्षणास चालना देणे, मुलीच्या मृत्यूदर कमी करून बालविवाह रोखणे, कुपोषण कमी करणे, शाळाबाह्य मुलीचे प्रमाण शून्यावर आणण्यासाठी प्रोत्साहित करणे. लाभाचे स्वरूप, मुलीच्या जन्मानंतर 5,000 रुपये, इयत्ता पहिलीत 6,000, सहावीत 7,000, अकरावीत 8,000, तर वय 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला 75,000 रुपये याप्रमाणे एकूण 1,10,000 इतकी रक्कम देण्यात येते. पात्रता, योजना पिवळ्या व केशरी शिधापत्रक धारक कुटुंबामध्ये दिनांक 1 एप्रिल 2023 रोजी वा त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा 2 मुलींना लागू आहे. एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीला लागू राहील. आता वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजना. मराठा प्रवर्ग तथा ज्या प्रवर्गाकरता स्वतंत्र महामंडळ अस्तित्वात नाही अशा प्रवर्गातील लाभार्थ्यांना व्यवसायासाठी कर्ज उपलब्ध करून देण्याकरता ही योजना राबवली जाते. पात्र लाभार्थ्यास उद्योग व्यवसायासाठी 15 लाखापर्यंत कर्ज दिले जाते.
घेतलेल्या कर्जावर महामंडळाच्या वतीने 12% दराने जसाजसे याप्रमाणे व्याज सवलत किंवा जास्तीत जास्त 4,50,000 रुपयापर्यंत व्याज परतावा दिला जातो. व्याज परताव्यासाठी कर्जाचे हप्ते वेळेत भरणे आवश्यक आहे. लाभार्थ्याचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न 8 लाखाच्या आत असावं असं सांगण्यात आलेलं आहे. आता पुढची अपडेट आपण पाहूया. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम या योजनेतून उत्पादन स्वरूपाच्या प्रकल्पासाठी 50 लाख तर सेवा प्रकाराच्या व्यवसायासाठी 20 लाखापर्यंत कर्ज प्रकरण मंजूर केले जाते. प्रकल्प उभारणी खर्च व अनुदान, लाभार्थी प्रवर्ग, स्वगुंतवणूक, बँक कर्ज, ग्रामीण अनुदान आणि शहरी अनुदान सर्वसाधारण 10%, 90%, 25% आणि 15%. अनुसूचित जाती जमाती विभाजन, महिला, अपंग, माजी सैनिक, इतर मागास प्रवर्ग, अल्पसंख्याक या ठिकाणी 5%, बँक कर्ज 95%, ग्रामीण अनुदान 35%, शहरी अनुदान 25%. योजनेच्या लाभासाठी तुम्हाला www.mahacmegp.government.in या संकेतस्थळावर जाता येणार आहे. आता पुढचे अपडेट पाहूया. आंतरजातीय विवाहास प्रोत्साहन योजनेचे स्वरूप राज्यातील जातीयता भेदभाव कमी करण्यासोबत जातीय सलोखा निर्माण करण्यासाठी आंतरजातीय विवाहित जोडप्यास अर्थसहाय्य देणे. अटी व शर्ती: अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्ग यापैकी एक व्यक्ती आणि सवर्ण हिंदू, जैन, लिंगायत, बौद्ध, शीख यापैकी दुसरी व्यक्ती अशांनी विवाह केल्यास तसेच मागास वर्गातील अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्गातील विवाहित जोडपे लाभास पात्र आहे. लाभाचे स्वरूप रुपये 50,000 रुपयाचा धनादेश पती पत्नीच्या संयुक्त बँक खात्यात जमा केला जातो. संपर्क करण्यासाठी तुम्हाला जिल्हा समाज कल्याण अधिकारी येथे संपर्क साधावा लागणार आहे.